राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणारा आकाचा आका हा एकच व्यक्ती आहे. हाच व्यक्ती संतोष देशमुख यांची हत्या होत असताना फोनवरून विकृतपणे या सगळ्याची मजा घेत होता, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. पक्षाच्या रविवारी पार पडलेल्या बैठकीत बोलताना सुळे यांनी हा आरोप केला असल्याचा दावा केला जात आहे. चंद्रपुरात सुट्टीचा दिवस असल्याने पर्यटनासाठी आलेल्या पाच तरुणांवर काल शनिवार दिनांक पंधरा रोजी नागभीड तालुक्यातील ब्रिटिशकालीन घोडाझरी तलावात काळाने झडप घातली. पोहण्यासाठी तलावात उतरलेल्या सहापैकी पाच तरुणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पाचही मृतदेहांवर चिमूर तालुक्यातील कोलारी साटगाव या त्यांच्या गावी एकाच वेळी वेगवेगळ्या सरणावर पार्थिवाला चिताग्नी देण्यात आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक चार आठवड्यात सुरू करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने पाच मार्च रोजी दिले आहेत. या आदेशानुसार कार्यवाही करण्यासाठी दोन एप्रिलची मुदत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान टाळण्यासाठी मार्च एंडपासून सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक स्टार्ट केली जाऊ शकते. कळवणमध्ये एका ग्रामसेवकाच्या पत्नीने विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. आमदार नितीन पवार आपल्या पतीला वारंवार त्रास देत असल्याचा आरोप महिलेने केला. आपल्या ग्रामसेवक पतीला विविध तक्रारी करून आणि अधिवेशनात पतीविरोधात लक्षवेधी मांडण्याचा प्रस्ताव टाकून आमदार नितीन पवार त्रास देत असल्याचं महिलेचं म्हणणं आहे. उन्हाची तीव्रता वाढत असल्याने जिल्हा परिषदेच्या शाळा सकाळच्या सत्रात भरविण्याचा निर्णय झाला. दहा मार्चपासून शाळा सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारा या वेळेत भरत आहेत. मात्र पाच दिवसांपासून जिल्ह्यातील तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. या काळातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहिले आहे. या पार्श्वभूमीवर आता शाळा सुटण्याची वेळ कमी करण्याची तयारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दर्शवली आहे. सोलापुरात कावळ्यांचा मृत्यू वाढत असताना प्रतिबंधात्मक आदेशाच्या अंमलबजावणीसाठी शासकीय विभाग टोलवाटोलवी करताना दिसत आहे. किल्लाबाग व धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसरातील चिकन, अंडी व तत्सम पदार्थांची विक्री बंदचा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढला. या आदेशाची अंमलबजावणी कोणी करायची यावरून महापालिका, पोलीस, अन्न प्रशासन व पशुसंवर्धन विभागात संभ्रम असल्याने या भागातील चिकन विक्री आज खुलेआम सुरू होती.
राज्यातील विधान परिषदेच्या पाच जागांसाठी येत्या दिनांक सत्तावीस मार्चला निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या एका जागेसाठी शिंदे सेनेतून अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी नंदुरबार येथील माजी आमदार चंद्रकांत सूर्यवंशी यांना तिकीट जाहीर झाल्याने मुंबईतील शिंदे सेनेच्या इच्छुकांमध्ये नाराजी पसरली आहे. नऊ महिन्यांहून अधिक काळ आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेले दोन अमेरिकन अंतराळवीर मंगळवारी संध्याकाळी पृथ्वीवर परततील असे अमेरिकन अंतराळ संस्था नासाने म्हटले आहे. नासाने सांगितले की बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स यांना स्पेसएक्स क्रू ड्रॅगन अंतराळ यानातून एका अमेरिकन अंतराळवीर आणि एका रशियन अंतराळवीरासह पृथ्वीवर आणले जाईल. महसूल विभागाच्या आदेशानुसार घरकुल लाभार्थींना प्रत्येकी पाच ब्रास तर अन्य बांधकामासाठी तेराशे रुपये ब्रासप्रमाणे महिन्यातून एकदा दहा ब्रास मिळणार आहे. यातून वाळूचा अवैध उपसा, वाळू चोरी आणि त्यातून होणारे गुन्हे थांबतील अशी आशा आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने संत शिरोमणी सावता महाराजांच्या अभंगांवर आधारित विठ्ठल देखियेला डोळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून प्रवेश सर्वांसाठी खुला आहे.